नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपलं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. जिल्ह्यात मलेरिया, डेंग्यू आणि चिकनगुनियाच्या रुग्णसंख्येत वाढ झाली असून नागरिकांनी काळजी घेण्याचे जिल्हा आरोग्य प्रशासनाने आवाहन केलंय. तर गोंदिया जिल्ह्यात अनेक भागांमध्ये मुबलक प्रमाणामध्ये पाऊस पडल्यामुळे जिल्ह्यात अनेक भागात नदी नाले हे तुडुंब भरून वाहू लागलेत. त्याचबरोबर पाण्याचा प्रकोपही काही ठिकाणी दिसून आलाय. अनेक ठिकाणी पावसाचे पाणी साचल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये डासांची उत्पत्ती झाली आहे. या डासांमुळे जिल्ह्यातील नागरिकांना आता मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनियाच्या रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. गोंदिया जिल्ह्यात आतापर्यंत मलेरियाचे तीनशे पाच रुग्ण आढळले, तर डेंग्यूचे सत्याऐंशी रुग्ण आणि चिकनगुनियाचे एकावन्न रुग्ण आढळले. त्यामुळे जिल्ह्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले. तुमच्या आजूबाजूच्या परिसरातील कुंड्या, डबक्यांमध्ये पाणी साचू देऊ नये. घरातील पाण्याच्या टाक्या किंवा इतर वस्तूंमध्ये देखील जास्त दिवस पाणी साठणार नाही याची काळजी घ्यावी आणि डासांपासून कशा प्रकारे संरक्षण करता येईल याची काळजी घ्यावी आणि काही लक्षणे आढळल्यास आरोग्य विभागाशी संपर्क करावे असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन वानखडे यांनी नागरिकांना केले.
की आपल्याकडे मलेरिया, डेंग्यू आणि चिकनगुनिया याचे नक्कीच पेशंट्स आहेत. आतापर्यंत उन्हाळ्यामध्ये आपल्याकडचे काही पॉप्युलेशन तेंदूपत्ता किंवा याच्यासाठी जात होतं, तर ते मायग्रेटरी पॉप्युलेशन जे आपल्याकडे जेव्हा वापस येत होतं तर त्या सगळ्यांना आपण आर डी के टेस्ट करून जे पॉझिटिव्ह निघाले असेल त्यांना आपण उपचारावर आणलं. हिवताप अधिकारी यांच्यातर्फे जे काही आपली टीम आहे त्यांची टीम आणि आरोग्य विभागाची जिल्हा परिषदची जी आपली टीम आहे त्या सर्वांनी त्याचं सर्वेक्षण केलेलं आहे. परंतु आता मात्र आपल्याकडे जे पेशंट निघत आहेत ते मात्र आता इन्फेक्शन आहे. आपल्याकडे मलेरियाचे साधारणतः तीनशे सत्तावन्न रुग्ण आहेत, तीनशे पाच रुग्ण आहेत. त्यामध्ये पी एफ चे दोनशे तेहतीस आणि बहात्तर हे पी व्हीचे आहेत, डेंग्यूचे सत्याऐंशी आहेत आणि चिकनगुनियाचे एक्कावन्न आहेत. यामध्ये एक मेन कारण हेच आहे की जे डबकी आहेत, पाण्याचे जे काही पाणी जिथे जमा होत आहे, स्वच्छता महत्त्वाची आहे. आपल्याकडे डबकी साचत आहे, गुरंढोरांचे हे असे जिथे लोक हे पाणी पितात किंवा गावागावात जिथे डबक्या साचलेल्या आहेत ते सगळं साफ होणं अत्यंत गर गरजेचं आहे. घरोघरीसुद्धा लोकांच्या घरी कूलर्स आहेत, कुंड्या आहेत, पाय टायर टायर असतात ज्यामध्ये पाणी साचलं असते. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या जर आपण म्हणजे आरोग्य विभाग आरोग्य विभाग तर काम करतच आहेत, परंतु मला जनतेला, नागरिकांना पण एक विनंती राहील की त्यांनीसुद्धा स्वतःची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. एक तर स्वतःची काळजी म्हणजे आपल्या घरी सगळं जे काही आपलं घर स्वा स्वच्छ ठेवावं, त्यानंतर मच्छरदाणीचा वापर करावा, दुसरं आजूबाजूचा जो परिसर आहे तो साफ ठेवावा, पाणी साचू देऊ नये आणि पाणी जर साचलेलं असेल तर त्यासाठी मलेरिया डिपार्टमेंट ऑलरेडी कारवाई करत आहेत, काही कुठे टेमिफॉस टाकत आहेत किंवा मग गप्पी मासे टाकत आहेत. परंतु त्याचप्रमाणे वेंट पाईप असतात आपल्या घरी, प्रत्येकाच्या घरी सेप्टिक ते आपले वेंट पाईप असतात, त्याला जाळी लावणे किंवा एक सुत सुती कापड लावणे महत्त्वाचं आहे, कारण त्या आतमध्ये सेप्टिक टँकमध्ये डास अळ्या उत्पन्न होतात आणि त्याच्यापासून मग मलेरिया किंवा डेंग्यूचे डास निर्माण होतात. त्यामध्ये डेंग्यूसुद्धा आहे, डेंग्यूसुद्धा हा डासामुळे म्हणजे व्हायरल व्हायरल इन्फेक्शन आहे, पण तो पण डा डासामुळेच होणारा आजार आहे. त्याच्यामुळे आरोग्य विभाग तर काम करतेच, पण नागरिकांनीसुद्धा जे आम्ही जे काही आजपर्यंत जाहीर पेपरमध्ये किंवा गावागावात जे काही सर्वेलन्स ॲक्टिव्हिटी सुरू आहेत, सर्वेक्षण ॲक्टिव्हिटी सुरू आहेत, त्या सर्वांनी जर त्या नियमाचं काटेकोरपणे पालन केलं तर नक्कीच आपण याला आळा घालू शकतो. यावर्षी थोडं मलेरियाचं प्रमाण जास्त आहे, पण आपण त्याला नियंत्रणात आणण्यासाठी आरोग्य विभाग तर तत्पर आहेच, पण नागरिकांनी सुद्धा यामध्ये सहभाग द्यावा एवढी नम्र विनंती. अजून सध्या तर तसा नाही आहे, कोणता डेथ नाही आहे, केसेस मात्र निघत आहेत आपल्याकडे.
बांगलादेशात हिंदू अल्पसंख्याक बांधवांवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज नाशिक बंदची हाक दिली आहे. तर नाशिक जिल्ह्यात सकल हिंदू समाज बांधवांनी बंद पुकारला आहे. तर नाशिक शहरातील मुख्य बाजारपेठ main road, M G road, Bhadrakali भागात व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीनं बंद पुकारलाय. तर या बंदमधून शाळा, एस टी बसेस, औद्योगिक क्षेत्र, अत्यावश्यक सेवा वगळण्यात आल्या आहेत. दुपारी तीन वाजता सकल हिंदू समाजाच्या वतीनं ही रॅली निघणार आहे. या बंदमध्ये मुस्लिम बांधवांनी देखील सहभाग दर्शवलाय. मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बाळा नांदगावकर आणि मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी मंत्रालयातील दालनात भेट घेतली. यावेळी पंढरपूर शहरातील उपनगरातील रस्ते आणि मंगळवेढा तालुक्यातील जनतेच्या असणाऱ्या विविध अडचणी तसेच शिवडी मतदारसंघातील विविध विषयावर चर्चा करून ही कामे मंजूर करण्यासाठी विनंती केली आणि निवेदन देखील दिले. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस श्रीकांत शिंदे, कौस्तुभ लिमये इत्यादी देखील उपस्थित होते.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील उपनगरातील रस्ते असतील, ग्रामीण भागातील रस्ते, मंगळवेढा तालुक्यातील सिंचनाचा विषय असेल, त्याचबरोबर पंढरपूर शहरातील नगरपालिकांच्या ज्या शाळा मोडकळीस आल्या या सर्व विषयावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बाळा नांदगावकर आणि मी आम्ही दोघांनी मिळून या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची भेट घेतली. या सर्व विषयावर या दोन्ही मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन त्या ठिकाणी मदत करण्याचं त्या ठिकाणी आश्वासन दिलं. त्याचबरोबर पंढरपूर नगरपालिकेतील शाळांना देखील त्या ठिकाणी भरघोस असा निधी मंजूर करण्याचे आदेश देण्यात आले.